हवा ते आभाळ किती दिवसापासून आभाळ आभाळच फिरून राहिला. हा आता काल सकाळपासून बी किती आभाळ आहे. हा असं वाटते का पाणी येते का काय? तर त्या तुरी गिरी झाकझुक करून ठेवल्या तुम्ही. हा क जाताना तिथं पालं का काढून घेऊन येता, ऊन तपली का आणि ऊन गेली का अजून दहा डाव झाका लागते. ते एक डावची झाकझुक करून ठेवून द्या.
अव तर निरा ते झाकून झाकून ठेवल्यानं घामीजून जाते ना. आता ऊन तपली तर थोडीशा ऊन तर लागली पाहिजे तिले. हा आता तुरीले ऊनच नाही लागन तर काय काय तपन त्या? हा तपणार नाही तर मग मशीनमधून काढाले भक भक काढाले हे होऊन जाते ना मग आपल्याला. हा त्याच्याने ते उघड झाप उघड झाप करा लागते. पाण्याचं काय आहे आता, ते वातावरणच आहे त्याचं, कधी बरसते आणि कधी तपते, कधी थंडी लागते, काही समजते काय? हा त्याच्यानं ऊन तपली तर काढून घ्यायचे पालं आणि आभाळ आल्यासारखं वाटलं का संध्याकाळी झाकून द्यावाचं.
तर मग भक भक जा मशीन पाहून घ्या आणि काढून घ्या तुरी. निरा त्या तुरीच्याच मागं लागले. हा अजून ते बगीचाले पाणी ओलाचं आहे आपल्याला. एक दोन दिवसानं आता बगीचाले पाणी सोडणं आहे, खातवाट टाकून मोकळं आहे काम. हा आणि ते आपण तुरीच घेऊन बसलो आहे. ऊन तपले का पाला काढा न गाभाड आला का प- पाला झाका, तेच करणं चालू आहे. फालतू एक माणूस त्याच्यातच गुंतलं राहते. हा आणि दिवसानं वाननेरही त्रास देते, गंजीवर येऊन वाननेरं खाऊन चालले ना. हा तर भकाभक तुरी काढा, मशीन सांगा आणि तुरी काढून घ्या, सोकल्या त्या तुरी. आणि भाव या सध्या ते इकवाक करून मोकळून जाऊ. तेवढूशा तुरी ठेवणं पुरते का आपल्याला इतकाले दिवस? हा दिवसभर वाननेरं त्रास देते ना त्या तुरीवर. इकडून हाकलले का तिकडले येते आणि तिकडचे हाकलले का इकडे येते. हाकू हाकू तर बे वाननेर हाकलो हाकलो तर बेजार होऊन गेलाय माणूस. हा जा पहा एखादी मशीन.
अव तुला तर माहिती आहे आता, आता इनमिन एक मशीन आहे आपल्या गावात त्या राजूची. हा काल ते भुरासिंगच्या इकडे चालू होती तर काल लाईनच नाही राहिली म्हणते दिवसभर, तर त्याचंही राहूनच गेलं. आज अजून उद्या गेलं त्याच्याच इकडे आहे. तर आता जाऊन पाहतो मी. हा त्याला विचारलं त्या दिवशी तर म्हणे तिकडे चाललो म्हणे बा दुसऱ्या गावी, तर हप्ताभर मशीन तिकडेच आहे म्हणते. तर मग आता हप्ताभर वाट पाहणं पुरते का त्याची, तूच सांग आता.
तुम्हाला तर माहित आहे तो नेहमी तुम्हाला बायना करते तरी तुम्ही त्याला विचारायला जाता. हा आता गावगाड्यात आहे म्हणून तुम्ही विचारायला जाता गावगाड्याच्या नात्यानं, पण तुम्हाला माहित आहे ना तो बायना करते म्हणून, मग काय तुम्ही त्याच्या नांदी लागत राहता. हा आता तिकडे तिकडे जा थोडेसे आणि घेऊन या मशीना. हा ते हडंबा फडंबा ते ट्रॅक्टरवरच्या मशीना घेऊन या आणि मोकळं करून टाका काम. हा आता काय त्या एकाच मशीनच्या भरोश्यावर बसान काय? फेका तिकडे, नाही येत म्हणते तर होय म्हणा तिकडे अलग ढेर मशीना भेटते.
अव तर आता गावगाड्यात आहे तर कसं आहे, एक शब्द विचारून घ्या लागते, नाही तर म्हणते पाय बा गावात मशीन आहे ना बाहेर गावावरून आणते.
आता मग तुम्हाला तर माहित आहे कधी येते काय तो, नेहमी बायना करते ना. हा आता काय म्हणे तुम्हाला दुसऱ्या गावात चालतो आणि दिवसभर मशीन त्याची घरापुढंच तर होती, कायले गेला दुसऱ्या इकडे? तो तर मस्त कामाला गेला होता. हा आणि तुम्ही राहता गावगाड्याचा गावगाड्याचा विचार करत, काही गावगाड्याचा विचार नाही करा लागत. जा मस्त तिकडे आणि सांगून द्या मशीन एखादी हडंबा सांगून द्या आणि काढून घ्या, एक दोन घंट्यात भक भक निघून जाते.
अहो तर तसंच करतो आता, आता काही तिची वाट नाही पाहत. आता मस्त ते तिकडे जातो बाहेर गावी, त्याच्याजवळ आहे ती हडंबा मशीन, किती घेते आणि काय घेते विचारतो जाऊन, आणि येते काय तर बोलावून घेतो त्याले. अजून पुढं आपल्याला गहू गिहू काढायचा आहे तर त्याचाच नंबर वंबर घेऊन ठेवून देतो, मग डायरेक्ट फोनच लावणार त्याला, मग येतेच तो डायरेक्ट.
हो हो जाऊन पहा.
तसंच करतो आता, आता मस्त जाऊनच पाहतो, आपल्या गव्हा फवाच्याही कामी येऊन जाईल.
पाहून घे का चुन्नीलाल, आता हिची बहीण मस्त सीझन चालू झालं. हां, साऱ्या मुलकाचे फोन येऊन राहिले मला इकडून तिकडून. कोणाच्या पंधरा पोते आहे, कोणाचे वीस पोते आहे, कोणाचे तीस तीस पोते आहेत, कोणाचे चार पाच पोते आहे. हां, साऱ्या लोकांचे फोन येऊन राहिले, अरे बा मशीन आणा, मशीन आणा. हां, हिची बहीण हे सीझन एकदम चालू झालं आणि ह्या मशीनचंच मोटरच बिघडून गेली. काय झालं तर? हां, नेहमी असंच होतं यार राजू. मागच्या वर्षीच तर मोटर बांधून आणली होती मी. हां, मागच्याच वर्षी मोटर बांधून आली होती आणली होती तरी बिघडून गेली आता वर्षभरातच. दरवर्षी काय आता हिच्यावर काय खर्चच करावा हिची बहीण दहा बारा हजार रुपये. हा, राहिलं सीझन न फिजन नुकसानच लगवते दहा बारा दिवसाचं.
अगं रामराव, एक काम कर ना तू, हा ते मोटर बांधून आणल्यापेक्षा मस्त नवीन मोटर घेऊन घे. एकदाची मोटर घेऊन घे ना, लगून जाय. हा पुरसत होऊन जाते मस्त. काय ते दरवर्षी मशीनले खर्च लावत राहतं, बांधत राहतं, एकदा हे झालं का तसंच होते ते. हा आता मस्त सीझन चालू आहे, मोटार आता नवीनच घेऊन टाक. सीझन तर मस्त सीझन निघून जाते तुझ्या, कसे सत्तर ऐंशी हजार रुपये होते ना. हा आला टाइम तर लाख रुपये होते. यावर्षी तुरी आहे जास्त, हा तर तुरी आहे, गहू आहे, चना आहे, तर पैसा निघून जाते मस्त सीझनावरच. पाहून घे मस्त लावलो करून.
तसंच करतो च्या बहीण. आता आता मस्त जातो आता आणि नवीनच मोटार घेऊन येतो, सात हॉर्स पॉवरची नवीन मोटार आणून फिट करून देतो. म्हणजे दहा डावची झंझट खतम. मग कायले राईत कायले पाहिजे अजून? हां, मोटार बिघडली आणि हे बिघडली आणि ते बिघडली.
काय तर ते मोटार फुटार घेऊन ये आणि पट्टे वट्टे जे आहे ते लावून ठेवून दे मस्त. एकदाचं नवीन काम करून घे, दहा डावची झंझट खतम. काय पाहिजे मग, पट्टा तुटला नाही, हे बिघडलं आणि ते बिघडलं.
हा, आता तसंच करतो. आता जातो मस्त मार्केटमध्ये, मोटारही घेऊन येतो आणि ते पट्टे वट्टे काय चिल्लर चाल्लर सामान ते घेऊन येतो. नाही ते हिची बहीण फालतू ते दहा पंधरा हजारासाठी पूर्ण माझ्या सीझनचं नुकसान होऊन जाईल.
अरे काय का रंगीलाल भाऊ?
काय ना बस शांताराम भाऊ, बोल ना, लई दिवसाचा आला.
अरे हो हिची बहीण काय सांगू आता, नवीन तुरी काढायच्या आहे, पार वानेर तरात देऊन राहिले रोज. हा आणि मशीना काही भेटून नाही राहिल्या बा. आमच्या गावात आता एक मशीन आहे, तो इकडे जातो आणि तिकडे जातो करत होता, तर मी त्याच्यासाठी आलो होतो. म्हटलं बा त्याजवळ हेडंबा मशीन आहे तर चालतं काय म्हटलं आज. हा थोड्याशा तुरी आहे काय आहे, दोन तीन क्विंटल आहे, जेवढ्या होईन तेवढ्या काडकूड करून मोकळं होऊन जाऊ म्हणतो. फालतू हे आभाळ आभाळी फिरत राहते तर.
<laughs> तिची बहीण पाहून घे का. आता आमच्या त्याच गोष्टी चालू होत्या शांताराम भाऊ. हां, आता मशीन हिची बहीण माझ्या मशीनचे पट्टे गेले आणि ते मोटार होती ते बिघडली. तर आज मी ते तिकडेच चाललो होतो बा, मोटार वोटार दुरुस्त करून आणतो म्हणतो, नाही तर मग नवीन मोटार टाकून देतो, पट्टे वट्टे जे काही आहे ते नवीन पट्टे वट्टे टाकून देतो. हां, तर आज होऊन जाते बा. तू म्हणशील तर उद्या गिद्या जमशील तर मग थांब, मग दोन तीन एक दिवस, दोन तीन दिवसात मशीन होऊन जाते आपली तयार.
दोन तीन दिवस तर लय होते का रंगीलाल भाऊ. इथे हिची बहीण रोज तरात देऊन राहिले वानेरं, इकडले वानेरं तिकडले वानेरं. हा आणि वरतून हे आबाय आबाय फिरत राहते. थोडीशी ऊन तपली का पाला काढा काढा, आणि थोडीशी आभाळ झालं, ढगाळ वातावरण झालं तर पाल झाकून द्यावं लागते. त्या दिवशी त्याची बहीण मस्त पोई पोई पाण्यात ओली झाली तूर, तर सोपा लागली बा, पेंड्या वेंड्या पार बघरून ठेवा लागल्या ना. म्हणून म्हणतो आज आज उद्या जमलं असतं तर जमलं असतं बा.
आता मशीनच बिघडली आहे बा शांताराम भाऊ, नाही तर आता मला काय यावाले मग. हां, तू आज काय आत्ता चालू असतो. हां, खाल्ल्या भाकरी गिकरी का तुरंत येऊनच गेलो असतो ना, पण आता आपल्याजवळ हेच वांगे आहे ना. हां, आता मशीनच बिघडली आहे तर आता नेऊच नाही शकत बा. पाय मग, नाही तर एक काम कर, दुसरीकडे पाय जर भेटन तुले तर तिकडे पाहून घे, भेटली गिटली तर घेऊन जातो, नाही तर मग दोन दिवसात माझं काम होऊनच जाते. हां, तिकडे जर भेटली तर ठीक आहे, नाही भेटली तर मग मला फोन लाव तसा, मग येऊन जाईन मग मी हे मोटार वोटार टाकटूक करून.
बरं ठीक आहे भाऊ, मग रंगीलाल भाऊ पाहतो मग आता तिकडे. आता त्या सकारामच्या इकडे जाऊन पाहतो. सकारामनं घेतली म्हणते मशीन आता याच वर्षी, तर जाऊन पाहतो तिची. आज जर खाली असेल तर आज उद्या येऊन जाईन लेखाले तो.
बरं बरं ये मग शांताराम.
बोला शांताराम भाऊ. काही नाही बा सखाराम भाऊ, मशीन सांगायला आलो होतो. हा आता हिची बहीण आता तुरी काढायची आहे, ते म्हटलं मशीन खाली असेल तर चालतं काय बुवा? हा आज तर नाही जमणार शांताराम भाऊ, आज थोडंसं ते एका जणाचं राहिलं होतं, काल काढल्या त्याच्या तुरी, आज थोडंसं राहिलं होतं, तर आज आता मशीन आता अर्ध्या घंट्यानं तिथंच जाते ना, आज दिवस पूर्ण तिथंच जाते. उद्या गिद्या म्हणशील तर उद्या येतो बा सकाळून अकरा साडे अकरा वाजेपर्यंत येऊन घेतो आणि काढून घेऊ. किती काय मशीन तशा तुरी तुरी किती काय? हं, तुरी काही जास्त नाही होईन, दोन तीन क्विंटलचा अंदाज आहे बा, तीन क्विंटल आहे तुरी. तर उद्या येतो ना मग अकरा साडे अकरा वाजता उद्या येऊन देतो, काढून घेतो. काय ते दीड दोन घंट्याचं काम आहे, दोन तीन क्विंटल. बरं ठीक आहे ना तर सखाराम भाऊ, ये मग उद्या सकाळी अकरा साडे अकरा वाजता आणि काढून दे बा मग. आणि काय रुपये काय पायली वायली घेशील, काय कसा काय भाव आहे तुया? आपलं एका कट्ट्यामागं चार पायल्या बा लाईनीच्या. हा एका कट्ट्यामागं चार पायल्या म्हणजे क्विंटलावर आठ किलो एका क्विंटलावर. तर उद्या येतो मग सकाळी, काढून घेत काढून देतो मग तुले. बरं बरं ठीक आहे सखाराम भाऊ, उद्या सकाळी ये मग अकरा साडे अकरा वाजता मी वाट पाहतो आणि काढून दे मग तुरी. लय घुमून राहिलो राजा इकडे तिकडे मशीनसाठी, मशीनच नाही भेटून राहिल्या. तर आता तुझी मशीन भेटली, चला आता मोकळं होऊन जातो. हो आपलं मोकळंच काम आहे, उद्या येऊन जातो ना. आपली मशीन एकदम कशी आहे, चांगली पॉवरवाली आहे, भक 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 घास घेते ना, भक भक फेकते, तर काही टाईमच नाही लागत, दीड दोन घंट्याचं काम आहे तुझं. हां काढून देतो उद्या, काढून देतो त्या तुरी. बरं बरं ठीक आहे ना सखाराम भाऊ, ये मग उद्या डायरेक्ट. आणि वावराचा रस्ता तर पाहिलाच आहे त्या, हां डायरेक्ट येऊन जातो वावरात, मी अकरा वाजता तयारच राहतो वावरात. बरं बरं ठीक आहे ना मग, ये मग डायरेक्ट, आम्ही बी येतो उद्या सकाळी अकरा वाजता.